रायगड जिल्ह्यामध्ये मुंबई गोवा महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. ratnagiri जिल्ह्यातल्या खेड बोरघर गावानजीक नदीचं पाणी महामार्गावर आलंय. पुराच्या पाण्यात वाहनं न घालण्याचं आवाहन प्रशासनानं सर्व चालकांना केलंय. रस्त्याच्या दुतर्फा त्यामुळे वाहनांच्या राम लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. इकडे मुसळधार पावसाचा कोकण रेल्वेला मोठा फटका बसलाय. दरड कोसळल्यामुळे ratnagiri कोकण railway सेवा ठप्प झाली आहे. कोकण रेल्वेच्या दिवाणखवटी आणि खेड दरम्यान दरड कोसळलेली आहे. कोसळलेली दरड दूर करण्याचं काम सध्या सुरू आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच कोकण रेल्वेवरच्या पेडणे बोगद्यामध्ये चिखल आणि पाणी रुळावर साचलं होतं आणि त्यामुळे कोकण railway ठप्प झालेली होती आणि आता खेडमध्ये ही दरड कोसळलेली आहे, त्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे. ही दरड कोसळ कोसळलेली दरड दूर करण्यासाठी सध्या काम सुरू आहे. हा राडारोडा, ही माती railway ट्रॅकवरून दूर झाल्यानंतरच कोकण रेल्वेची वाहतूक सुरळीत होऊ शकणार आहे. कोकणाला सध्या मुसळधार पाऊस जोडतोय. रायगड आणि ratnagiri जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी अशा घटना पाहायला मिळत आहेत. समीर जाधव आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. समीर, हे दरड हटवण्याचं काम सुरू झालंय का? साधारण किती वेळ लागू शकेल?
नम्रता, कोकण railway मार्गावर खेड खवटी दरम्यान दरड कोसळली आहे. बोगद्याच्या तोंडावरच ही दरड कोसळली आहे आणि ही दरड आता हटवण्याचं काम सुरू झालंय. मात्र दरम्यानच्या काळामध्ये अनेक railway स्टेशनवर गाड्या थांबल्या आहेत. कामथे असेल, चिपळूण असेल, खेड असेल, या railway स्टेशनवर धावणाऱ्या railway स्टेशनवर अनेक कोकण रेल्वेच्या गाड्या थांबवून ठेवलेल्या आहेत आणि कोकण रेल्वेची वाहतूक यामुळे विस्कळीत झाली आहे. जोरदार पाऊस असल्यामुळे चिपळूणातील वाशिष्ठी, संगमेश्वरमधील सावित्री, राजापूरमधील कोदवली अशा सर्वच नद्या इशारा पातळीच्या वरून वाहतात. खेडमधली नदी आहे ती धोक्याच्या पातळीवरून वाहते आणि संपूर्ण कोकणातच पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. रात्री दहा पर्यंत भरतीची वेळ आहे, त्यामुळे ही पाणी जे पात्राबाहेर आलंय ते रात्री उशिरापर्यंत राहील असा अंदाज आहे. जर पाऊस थांबला नाही तर मात्र धोक्याचा इशारा आहे.
बर
प्रशासन सतर्क आहे, अशी परिस्थिती आहे नम्रता.
समीर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.